आप देख रहे हैं Tuljapurnama News.
त्यासाठीच ज्याला त्या पदावर बसून स्वतःला मिरवून घ्यायचं आहे, आपल्याला त्या पदावर बसून स्वतःला चंदनासारखं झिजवून घ्यायचं आहे आणि झिजवून लोकांच्या जीवनामध्ये सुगंध निर्माण करायचा. माझे मित्र विनोद पिटू गंगणे यांनी ज्या वेळेला दिवाळी फराळ, दिवाळीचं ते साहित्य देण्याचा कार्यक्रम, किट वाटपचा कार्यक्रम घेतला होता, मला वाटतं सर्वात शेवटी त्याही वेळेला मी भाषण केलं आणि मी त्या भाषणात सांगितलं की आई जगदंबेचं लेकरू आहे आणि हे तुळजापूरकरांच्या ओटीत दिलं आहे. ही तुळजापूरकरांची जबाबदारी आहे की याचं संगोपन तुळजापूरकरांनी केलं पाहिजे. मी त्या तुळजापूरकरांना नम्र आणि नम्र भावनेनं परत एकदा दंडवत करतो, ज्यांनी माझ्या या मित्राला नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर परत एकदा बसवलं. मला विश्वास नाही तर अति आत्मविश्वास होता या नगरीचा नगराध्यक्ष विनोद भैया होणार, आणि तो आत्मविश्वास असा काही उगाच आपल्या मनाला वाटतंय म्हणून नव्हता. ज्या नेत्यासोबत, ज्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री राहिलेल्या व्यक्तीसोबत आणि आई तुळजा भवानीनं जिथं या मतदारसंघाची सेवा करण्यासाठी ज्यांना या मतदारसंघामध्ये बोलवलं ना, ते आमदार राणा दादांसोबत तुम्ही जितके दिवस राहताय तितके दिवस मी पण राहतोय. नकली नाण्यावर डाव लावणारा राणा दादा नाही. शंभर नंबरी शंभर नंबरी अस्सल सोनं राणा दादाला कळताय. त्यामुळे हे आयरे गैरे नत्तू खैरे जेवढे बोलले, या बोलणाऱ्यावर दुर्लक्ष करून मी फक्त नेत्यावर विश्वास ठेवला आणि नेत्याच्या मनामध्ये एवढाच होता की पुन्हा एकदा योग्य हाताला योग्य काम द्यायचं आणि योग्य कामाला योग्य हात द्यायचा, आणि ते हात विनोद पिटू गंगणेंचा.
लहान बंधू विशाल छत्रे ची विशालच्या बाबतीत आपल्याला सांगायचं म्हणलं पाहिजे अध्यक्ष, तर कसं आहे, बोंबल्यावर फक्त मी याचा करतो, विशालच फक्त सगळं करतंय, म्हणूनच माझं राजकारण टिकतंय, बरोबर का नाही?
कारण मला इलेक्शन मध्ये आज तिन्ही इलेक्शन आम्ही मिळून आले तर विशाल पाटील सारखा नाही तर तुम्ही भीतेसारखा समोर असतो म्हणून विरोधकाची कडे दाळ सुद्धा शिजत नाही, तेवढं त्याला पक्का माहिती आहे. माहिती का नाही? सगळं पोरांचं असेल, वडीलधारी असेल, प्रत्येकाच्या कामामध्ये विशाल माझ्यापेक्षा पुढे असते. कारण मधल्या काळामध्ये मी घरी असायचं आणि विशाल कंटिन्यू बाहेर असायचा, बरोबर का नाही? त्यामुळं आपल्याला मला असे सगळं युवक मित्र, लहान बंधूप्रमाणे जी सर्व प्रेम करणारे कार्यकर्ते मित्र आणि इथं जिजामाता नगर पासून ते मातानगर ते भीमनगर पर्यंत ज्या बहिणींचा सगळ्यात मोठा आशीर्वाद होता त्याच आशीर्वादाच्या मोठी लोड घेऊन मी तुमच्या समोर सेवा करायला आज तुमच्या बसलोय. आणि ती सेवा शंभर टक्के करणार म्हणजे करणार. कसं उद्या काही उद्या राणादादाच्या माध्यमातून वीस वर्ष झालं तुळजापूरचा जी सेवा मी केली आहे की दादाची जी शिकवण आहे समाजकार्य आणि लोकांना मदत करा म्हणून दादा माझ्या सोबत आहेत एवढी मला खात्री होती. म्हणून दादानी सगळ्यांचा विरोध घेऊन सगळ्यांना म्हणजे कोण आहे आमच्या जवळचे कसं आंडू पांडू होते हो म्हणून लुडबुड करा ते, पण जिल्हाध्यक्षाने सांगितलं होतं मला तुम्ही गप बसा, युनिफॉर्म आहे करा, दादाने तुम्हाला द्यायला सांगितले. मी विशालला त्या दिवशी सांगितलं आणि दत्ता भाऊनी चार दिवस आधीच विशालपाशी बेबी फॉर्म दिलते, कारण ती विश्वास अध्यक्ष आणि पक्ष दादांचा होता. बरोबर ना नीलसाहेब? केव्हा दिलते? तर फक्त काही लोकांनी लुडबुड आपल्या जवळचे केल्यामुळं संतोष म्हणल्याप्रमाणे थोडी लीड कमी झाली. पण लीड कमी झाली असली तर काय झालं, विजय आमचाच झाला, कोणच्या बोंबला झालाय. तीन तारखेला येऊन त्यांनी बघितलं नाही, हेच मला आज वाटायला लागलं बाबा तीन तारखेला निकाल नव्हता, एकवीस तारखेला निकाल लागला, तुला बघायला वेळच मिळाला नाही, कारण तुला परत आल्यावर तुला कुणी आईस्क्रीमचा कोणच दिला नाही. तर आपल्याला सगळ्यांना एक सांगायचं आहे की दादाच्या माध्यमातून आपल्या तुळजापुरात जे विकास होणार आहे त्या माध्यमातून आपल्याला सर्व कामं दादाच्या माध्यमातून करून घ्यायचे आहेत. जिल्हा अध्यक्ष आहेत, पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत आणि पंडितराव सारखे ज्येष्ठ नगरसेवक आहेत, अनुभवी सज्जनराव आहेत, विशाल बावडे आहेत, सचिन भाई आहेत, संतोष भाई की यांच्या मार्गदर्शनाखालीच पहिलं मी नाराप्पा आम्ही सगळं जसं मिळून काम करत होतो तसंच काम करायला कोणाच्या मनामध्ये उगं शंका घेऊ नका.
पल्ला म्हणजे काय नसतंय, पल्ल्याला माणूस सुद्धा तुमच्या उरावर बसतंय, म्हणूनच मी ती सगळे खुर्चीवर बसणार आहे. मी आपल्याला एवढं सांगतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांनी पुन्हा एकदा निवडलं आणि त्याच नरेंद्रजींच्या देवेंद्रजींच्या पावलावर पाऊल ठेवून भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये आमदार श्री राणा जगजितसिंह पाटील साहेब यांना या धाराशिव जिल्ह्यातल्या संपूर्ण जनतेने निवडलं. याचं कारण असं आहे की आपण सगळ्यांनी जर पाहिलं असेल, पाच पैकी चार नगराध्यक्ष कमळाच्या चिन्हावर निवडून आले, दोन उपनगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे व्हायले, सव्वाशे पेक्षा जास्त नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे आले. आणि लोकांनी कुणाला निवडलं? जो शांत आहे, संयमी आहे, विकासाच्या दृष्टिकोनातून काम करतो, जो हाताला काम खिशाला दाम, चेहऱ्यावर समाधान कसं येईल याचा प्रयत्न करतो, जो त्या स्वतःच्या कल्पनेमधनं काहीतरी नवं घडावं आणि त्या घडणाऱ्या कल्पनेमधनं काहीतरी लोकांच्या हाताला मिळावं याच्यासाठी विचार करतो, ना की केवळ बोलबच्चनगिरी करून. मला वाटतं आज काहीतरी इथं गोमूत्र शिंपडलं, कोण कोणीतरी शिंपडलं इथं, शिंपडलं तर गोमूत्र शिंपडायची वेळ इथं येणार नाही, कारण ज्याचं डिपॉझिट जप्त झालं त्यांना पुन्हा इथं कशाला यावं? ज्यांचं डिपॉझिट जप्त झालं त्यांना आव्हान येऊ नका, आणि यायचं असेल तर काहीतरी घेऊन या, यायचं असेल तर काहीतरी देण्यासारखं घेऊन या. केवळ शब्दाची फुलं वेचणारी लोक आता तुळजापुरात राहिली नाहीत आणि शब्दाने रिकामी पोटं पण कुणाची आता भरणार नाही. त्यामुळे आमदार राणादादांच्या पाठीशी या जिल्ह्यातल्या नागरिकांनी खंबीरपणे उभं राहायचं आहे असं ठाम ठरवलेलं आहे. जसा महाराष्ट्र देवेंद्रजींच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला आहे, जसा हा अखंड हिंदुस्थान नरेंद्रभाई मोदींच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला आहे, धाराशिव जिल्ह्यानं आता ठामपणे ठरवलंय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि ते दाखवते त्या दिशेने जायचं आहे आणि विकासाची गंगा घेऊन यायची आहे. या विषयाला खरं तर.
होणं खरंच ही एक बहुमानाची आणि आशीर्वादाची गोष्ट आहे. हा आशीर्वाद मनरूपी तर आपल्याकडून मिळालेला आहे. तर आई तुळजाभवानीचा आशीर्वाद, आई तुळजाभवानीच्या विकास आराखड्याला, आई तुळजाभवानीच्या शहराला जागतिक पटलावर आणण्यासाठी आपण दिलेला हा आशीर्वाद आहे.
नाही सत्याचा विजय झाला, आजही सत्याचा विजय झाला. माझे मित्र विशाल छत्रे यांच्याबद्दल बोलावं तेवढं कमी. नेहमी करता विनोद आणि विशाल यांच्यामध्ये फरक करता येणार नाही अशीच एकमेकांसोबतची बॉन्डिंग म्हणजे ठेच ह्याच्या पायाला लागावे आणि रक्त त्याच्या जखमेतनं यावं, भूक याला लागावी आणि जेवण त्यांनी करावं, विषय एकाच्या डोक्यामध्ये यावा आणि हाताने कृती दुसऱ्याने करावी, ऊन एकाला लागावं आणि सावलीमध्ये दुसऱ्याला थंडावा मिळावा. एक जिन्सीपणा का असतो? आपल्याला वाटतं की एका आईच्या पोटामधनं जन्मलेल्या मुलाला भावाभावाचं प्रेम मिळतं. भावाभावाचं प्रेम मिळण्यासाठी एका आईच्या उदरातनं जन्म घ्यायची आवश्यकता आता नाही आहे. त्याला उत्तम मैत्री कशी असावी, एकमेकावर प्रेम कसं करावं, एकमेकाच्या अंतकरणातल्या वेदना कशा ओळखाव्या, अंतकरणातल्या वेदनेमधनं एकमेकांच्या भावना कशा जपाव्या, हे जर कुणाला पाहायचं असेल तर त्यांनी विशाल आणि विनोदकडे यावं. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन या महाराष्ट्राचं राजकारण करत असताना माझ्या भारतीय जनता पार्टीच्या अनेक नेत्यांना आम्ही सांगितलं की आमच्या जिल्ह्यामधलं एक असं जोडकं आहे, अशी जोडगोळी आहे, अशी चांगली मैत्री आहे की ज्यांच्या माध्यमातून महाराष्ट्राला आदर्श घ्यावा. विशाल छत्रेचं अंतकरण तितकंच मोठं आहे जितका विशाल छत्रे मोठा आहे. आणि बॉस, मी रामभाऊला आमच्या सांगितलं होतं, कुठे गेला रामभाऊ? रामभाऊला सांगितलं होतं, रामभाऊ क्षमा करा, मी आज येऊ शकत नाही, मला मुंबईला जायचं आहे. तर रामभाऊने मला सांगितलं, मी त्याला कसं सांगणार विशालला की दत्ता येणार नाही. पण आता तू अशा माणसाचं नाव घेतलंय की ज्याच्या मैत्रीची कौतुक आम्ही मराठवाड्यात महाराष्ट्रात सांगतो. काल परळीचे नगराध्यक्ष त्यांच्या पत्नीसह आई भवानीच्या दर्शनाला आले होते आणि ते दर्शन करून जाताना त्यांनी मला विचारलं, कसं झालं तुळजापूर? मी म्हणलं, दोन माणसं आहेत, त्यांची भेट तुमची व्हायची राहिली, ती झाली असती मला तुम्हाला कळलं असतं कसं झालं तुळजापूर. परंतु मी खऱ्या अर्थानं जाता जाता एवढंच सांगेन, देशाचं राजकारण करत असताना देशाने जसं देशाचे कणखर पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींना निवडलं, आज सलग अकरा वर्ष झालं देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी या देशातल्या जनतेसाठी काम करतायत. तसंच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री
शिवाजी महाराज की.
सर्व नूतन नगरसेवक तसेच नगराध्यक्ष पद ज्यांनी सर्वांना विनंती आहे की आपण टाळ्यांच्या गजरामध्ये आणि जयघोषामध्ये आपण सर्व मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करूयात. लोकनियुक्त नवनिर्वाचित नगराध्यक्ष माननीय श्री विनोद पिटू भैया गंगणे तसेच सर्व नगरसेवक प्रभाग क्रमांक एक पासून प्रभाग क्रमांक दहा पर्यंतच्या सर्व नगरसेवकांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. त्यांच्या समेत आहेत धाराशिव जिल्ह्याचे युवा नेतृत्व माननीय श्री मल्हारदादा राणा जगजितसिंहजी पाटील, भारतीय जनता पार्टी या सर्वांचं आगमन मंचाकडे होत आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करूया. अतिशय नेत्रदीपक आणि भव्य दिव्य असा हा नाट्य सत्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. जय भवानी, जय भवानी, बोलो भारत माता की. आगे बढ़ो पिटू भैया, तुम आगे बढ़ो. अतिशय नेत्रदीपक असा हा सोहळा या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर होतो आहे.
कदम आणि माननीय सौ सरोजा नरेश काका अमृतराव यांना विनंती आहे की संतोष भाऊ परमेश्वर या ठिकाणी आहेत. मी आनंदजी सावंत आपणास विनंती करतो की आपण मंचावर यावं.
समोर समोर.
यानंतर माननीय श्री सचिन प्रभाग क्रमांक अकरा मधून माननीय सौ अश्विनीताई विशाल रोचकरी, श्री रामचंद्राबा रोचकरी हे सर्वात मताधिक्य, सर्वात जास्त मतं ज्यांना पडली आहेत असे रामचंद्राबा रोचकरी आहेत. त्यांचे लोकप्रिय सगळ्यात अगोदर राजकारणात येण्याच्या अगोदर समाजकारण, सांस्कृतिक क्षेत्रात पिटूभाई यांनी खरं तर कार्याला सुरुवात केली होती. राजकारणात येऊन सुद्धा वीस वर्ष झालं ते सात सातत्यानं आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये, आपल्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी असतात. खरं तर जनतेतला जमिनीवरचा नेता म्हणून त्यांचा लोकप्रियता.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर व सर्व महापुरुषाला अभिवादन करून व्यासपीठावर बसलेले गुरुवर्गीय महंत बुवा, पक्षाचे जिल्हाध्यक्ष, ज्यांच्यामुळे आम्हाला नगरपालिकेच्या इलेक्शनला ऊर्जा आली आणि त्यांनी तेवीस मला प्लस चोवीसला चोवीस उमेदवाराला तिकीट दिलं, हे आमचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ नितीनजी काळे, व्यासपीठावरील सर्व वडीलधारी सर्जेराव साळुंके, संतोष मेंबर, विशाल लोकसेनी, मनोजदादा, शांताराम नाना, सर्व व्यासपीठावरील नगरसेविका आणि इथं जमलेल्या.